हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
नाथांचे नाथ म्हणजे फक्त Eknath Shinde.
Okay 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 okay, एक मिनिट एक मिनिट. साहेब तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतील.
Hello hello.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय जय शिवाजी,
भवानी जय शिवाजी, बोल बजरंग बोल बजरंग हर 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 हर
जय बली की जय, बली की जय, महादेव महादेव,
प्रचंड उत्साह आहे. गोविंदाला पावसाचा वर्षाव झालाय आणि कुठलं मंडळ आहे रे? ओम ज्ञानदीप मंडळाचं मनापासून स्वागत करतो. सर्व गोविंदा महाकाल सगळे हे माझ्या खोपटचा राजा ओ वैभव परब आणि आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ पण आहे आमचे, सगळ्यांचं ठाण्यामध्ये मनापासून स्वागत. नळपाडा गावाचा राजा पण आहे, स्वामी समर्थ मित्र मंडळ पण आहे, महाकाल आहे, सगळे आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी या मंडळाचं मनापासून स्वागत करतो. आमदार शिवाजी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. हंडी आपण मागच्या वर्षी विधानसभेची हंडी फोडली होती ना, विकासाची हंडी आपण महायुतीने फोडली आणि पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? पाकिस्तानची हंडी आपल्या लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जवानांनी फोडली. पाकिस्तानला धडा शिकवला की नाही? ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव. आणि म्हणून ईट का जवाब
पत्थर से,
खून का जवाब, खून का जवाब. जिंदाबाद. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा और गोली का जवाब, गोली का जवाब गोले से.
असो, विजय असो.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, पाकिस्तानची हंडी आपल्या लष्कराने फोडली, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि लष्कराच्या मागे खंबीरपणे उभे राहिले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, त्यांचं अभिनंदन. ए पाकिस्तान का ओ लष्कर प्रमुख काय त्याचं नाव, आसिफ मुनीर, काय म्हणाला? आसिफ मुनीर म्हणाला की हमारे पास अनुभव है. मोदी जी म्हणाले तुम्हारे पास अनुभव है तो हमारे पास क्या फटाकडी है? आणि म्हणून शेर का गीदड़ शेर का खाल पहनकर शेर नहीं बनता. एक गीदड़ भभकी से डरने वाले हम लोग. वाघ वाघ असतो, शेर शेर असतो, शेर एक ही है, नरेंद्र मोदी जी. आणि म्हणून लांडगा वाघाचं कातडं पांघरून वाघ होतो का? वाघ वाघच असतो. आणि म्हणून हे पाकिस्तानच्या गीदड़ भभकी से डरने वाले क्या हम लोग? आसिफ मुनीर को डरने वाले क्या? उसका तो बंदोबस्त मोदी जी ने कर दिया है. आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, मनापासून धन्यवाद. शिवाजी आमदार शिवाजीराव, तुमचं मनपूर्वक अभिनंदन, मनापासून जय श्रीराम, भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम,
जय श्रीराम, जय, जय, मातरम, मातरम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम, माझ्या सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत, लाडक्या भावांचं मनापासून स्वागत, धन्यवाद.
जय जय श्रीराम.
साहेब,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपल्या लाडक्या बहिणी तिकडे उपस्थित आहेत आणि ते तिकडे थर रचत आहेत. साहेब, आपल्या उपस्थितीत आपल्या लाडक्या बहिणी थर रचत आहेत. बजाव बजाव, अरे नाचो. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेब यांना आपल्या वतीने आपण सन्मानित करावं.
साठी राब राबतो, जागल्या म्हणून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री Eknath Shinde साहेब यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे.
जळूसाठी राब राबतो, जागल्या म्हणून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा.
सर्वांच्या हातवर. एक मिनिट विकी.
आज महाराष्ट्राचे लाडके नेते, हिंदुत्वाचा ज्वलंत आवाज, शिवसेनेची तोप, आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, आज ठाण्याचे सुपुत्र, आपण ठाणेकर आहोत, सगळ्यांचा आपला मनापासून सर्व त्यांच्यातर्फे शुभेच्छा. आणि माझ्या आमदारकीला मी आज आमदार आहे ते Eknath Shinde साहेबांचं, श्रीकांत शिंदे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे, मला खूप मोठा आशीर्वाद दिले आहेत. आणि आदरणीय आमच्या devendra fadnavis साहेबांचं तेवढंच साहेबांचं माझ्यावरती प्रेम आहे, आशीर्वाद आहे आणि असंच राहू दे अपेक्षा व्यक्त करतो.
मी साहेबांना विनंती करतो की आपण सन्माननीय शिंदे साहेबांना ही छत्रपती शिवरायांची आणि तुकोबारायांची ही प्रतिमा आपण त्यांना भेट द्यावी. ही शिष्याची आणि त्याच्या गुरुची ही भेट या ठिकाणी आपण.